अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Pandharpur आत Pandit Pradeep Mishra यांच्या शिवमहापुराण कथा सोहळ्यास उद्यापासून प्रारंभ होत असून येथील चंद्रभागा मैदानावर हा कथा सोहळा एकतीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे. या कथा सोहळ्यासाठी कालपासूनच हजारो भाविक Pandharpur आत दाखल झालेत. तर आज Pandit Pradeep Mishra यांचं पंढरीत आगमन झालं. सकाळी त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. तर सायंकाळी Pandit Pradeep Mishra यांनी भाविक भक्तांना सोबत घेत शहरातील प्रमुख रस्त्यावरून प्रदक्षिणा यात्रा काढली. मंदिरा इंदिरा गांधी चौक, अर्बन बँक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, चौफाळा, नाथ चौक, महाद्वार चौक, काळा मारुती चौक येथील येथून पुन्हा चौफाळा येथे येत समाप्ती झाली. या शहरात या शोभायात्रेचे जागोजागी पुष्पवृष्टी करून स्वागत करताना दिसून आले.
त्यांना हार लागला माहिती आहे का?